उल्हासनगरात महावितरणच्या वरिष्ठ तंत्रज्ञानाला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या मारहाणीचा लाईव्ह व्हिडिओ समोर आला असून या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उल्हासनगरच्या महावितरणमधील वरिष्ठ तंत्रज्ञान इल्मुद्दीन मेहबूब शेख हे उल्हासनगरच्या श्रीराम चौकातील वसिटा कॉलनीत कारवाईसाठी गेले होते. रोशन रहेजा यांनी वीज बिल न भरल्यानं त्यांच्या घराचा विद्युत पुरवठा शेख यांनी खंडित केला. यानंतर ते कार्यालयात जात असताना रोशन रहेजा यानं त्यांना मारहाण केली. घरातील महिलेशी असभ्य भाषा वापरल्यामुळे आपण मारहाण केल्याचं रहेजा यांनी सांगितलंय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत.
मला कार्यालयातून अ, थकीत असलेले ग्राहकांची यादी दिली होती. ती यादी घेऊन मी एरियामध्ये गेलो होतो. तेव्हा ते उदय रहेजा असं ग्राहकाचं नाव होतं. त्याची अठरा हजार नऊशे रुपये बाकी होती. त्या बाकीसाठी मी त्याच्या घरी गेले असता त्याच्या भावाने मला बिल अ, भरणार नाही आणि ते जे आहे माझ्या मोठ्या भावाला माहीत आहे आणि लाईन तू कट करायची नाही अशी उद्धट भाषा केली आणि मी विद्युत कायदा दोन हजार तीन कलम छप्पननुसार त्यांचा विद्युत पुरवठा खंडित केला आणि तिथून निघून गेलो. तिथून निघून गेल्यानंतर मी जेवणासाठी राखी बारच्या शेजारी थांबलो होतो जेवण घेण्यासाठी. तेव्हा तिथं येऊन त्यांच्या मुलांनी माझ्यासोबत शिवीगाळ केली आणि माझ्यासोबत मारहाण केला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.